bhagwan vishnu यांच्या हातामध्ये असणारं सुदर्शन चक्र आपण सर्वांनीच पाहिलं असेल. विष्णूंना या सुदर्शन चक्राची प्राप्ती कशी झाली असेल बरं? ही कथा आज आपण ऐकणार आहोत. कथा पुराणानुसार आहे. बहुतांश असुर देवांना त्रास देण्यात आणि मानवांना ठार मारण्यात धन्यता मानायचे. यज्ञात नासधूस करायची, स्त्रियांवर अत्याचार करायचे असे त्यांचे उद्योग चालायचे. त्यांच्या या कृत्यामुळे तिन्ही लोकांमध्ये अंधकार पसरायला लागला. तेव्हा देवांनी विष्णूकडे धाव घेतली. असुरांपासून आम्हाला वाचवा अशी प्रार्थना त्यांनी केली. पण खुद्द विष्णूच राक्षसांच्या सतत होणाऱ्या हल्ल्यामुळे कंटाळून गेले होते. असुरांचा गोंधळ वाढतच चालल्याचे पाहून विष्णूला समजून चुकलं की आता काहीतरी करावं लागेल. महादेवांना आवाहन करायला हवं. आधी केला नाही असा धावा करायला हवा. विष्णूंनी महादेवांची आराधना सुरू केली. अनेक वर्ष उलटली, पण शिव काही प्रकट झाले नाही. विष्णूच्या मुखातून सतत मंत्रोच्चार होत होते. विष्णूंना ज्याच्या दर्शनाची आस होती, जो सर्व समस्या सोडवणार होता, तो काही येईना. अखेर विष्णूने तपस्येत खंड पाडला. माती कालवून त्यांनी शिवलिंग बनवले आणि त्यासमोर आसन घालून विष्णूंनी शिवाच्या 1000 नावांचा जप सुरू केला. प्रत्येक नाव उच्चारल्यानंतर ते शिवलिंगावर कमलपुष्प वाहत होते. जप संपला तेव्हा शिवलिंगावर कमलपुष्पाची आरास झाली. अतिशय नयनरम्य दृश्य होतं ते. vishnu रोज 1000 नामजपाबरोबर 1000 कमलपुष्प व्हायचे. हे पाहून शिवाचं मन प्रसन्न झाले. ते प्रकट होणार तोच संरक्षकाची एक वेळ अंतिम परीक्षा घ्यावी असा विचार त्यांच्या मनात चमकला. vishnu शिवलिंगावर अभिषेक करत असताना शिवाने हळूच त्यामधील एक कमलपुष्प चोरले. परिणामत नामजप संपल्यानंतर मोजल्यावर 999 फुलं आहेत हे लक्षात आलं. एक फूल कमी आहे हे पाहून vishnu गोंधळात पडले. त्यांनी आजूबाजूला शोधलं, पण कमलपुष्प सापडलं नाही. आता पूजा अपुरी राहणार, कैक वर्षाची तपस्या वाया जाणार.
हरापुढे हरी हरणार का? vishnu गहन विचारात पडले. तोच अचानक त्यांचा चेहरा उजळला. शिवाच्या विविध नावांप्रमाणेच आपलीही विविध नावं आहेत या गोष्टीचं विष्णूला स्मरण झालं. भक्तांनी त्यांच्या तेजाला, सौंदर्याला शोभतील अशी नावं विष्णूंना दिली होती. त्यापैकी होतं कमलनयन, कमळासारखे नेत्र असलेला. माझे नेत्र कमळासारखे दिसतात, म्हणजेच कमलपुष्प, म्हणजे एक नेत्र मी शिवलिंगावर अर्पण करू शकतो, vishnu आनंदाने म्हणाले. विष्णूंनी आपलं एक कमलनयन काढून शिवलिंगावर वाहिले. 1000वं कमलपुष्प सर्व पुष्पांवर दिमाखाने विराजमान झालं. बलाच्या देहामधून निर्माण झालेल्या कोणत्याही रत्नापेक्षा देदीप्यमान, ब्रह्मांडातील कोणत्याही कमलपुष्पापेक्षा सुंदर आणि भक्तिरसात न्हावून तेजाळलेलं असं ते दृश्य होतं. क्षणार्धात महादेवांनी प्रकट होऊन विष्णूचा डोळा पुन्हा बसवला. विष्णूला काय हवं आहे हे माहीत असल्याने शिवाने त्यांना सुवर्णचक्र दिलं. सुवर्णचक्राला 108 धारदार टोकं होती. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये ते एकमेव फिरतं अस्त्र आहे. तुझ्या इच्छेनुसार चालणारं हे चक्र लक्ष्यावर चाल करून जाईल आणि त्याचा विनाश केल्यानंतर पुन्हा तुझ्याकडेच परत येईल. या चक्राच्या साह्याने तुला ब्रह्मांडामधील कोणत्याही संकटाचा यशस्वी सामना करता येईल, शिव म्हणाले. या चक्राचं नाव सुदर्शन चक्र असेल, म्हणजेच पवित्र दृष्टी. धन्यवाद. कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.